<णिया>। बघा ज्यांनी घोटाळा केलेला आहे त्यांना शिक्षा दिली पाहिजे हे शासनाचं धोरण आहे आता घोटाळा करण्याकरता शासनाने सांगितलं नाही पण घोटाळा केल्यानंतर ज्यांनी घोटाळा केलेला आहे त्यांना सोडू नये अशी सगळ्यांची मानसिकता आहे आणि आमची सुद्धा मानसिकता आहे आणि मला तरी असं वाटतं की विरोधकांनी याच्यामध्ये राजकारण न करता विद्यार्थ्यांचा जो सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे त्याच्याकरता ज्या लोकांनी हा नालायकपणा केलेला आहे त्याच्याकरता सगळ्यांनी एकजुट होऊन याच्या पुढे असे प्रकार घडणार नाही याच्याकरता सगळ्यांनी मदत करावी अशी अपेक्षा आहे जे सापडलेले गुन्हेगार आहे खरं म्हणायला गेलं तर ड्रग्ज मध्ये जे सापडत असतील त्याच्याकरता एक केंद्र सरकार किंवा राज्य सरकारने एक वेगळा कायदा केला पाहिजे अशी माझी स्वतःची इच्छा आहे कारण की हे पेव फक्त पुण्यामध्ये नाही तर कदाचित जळगाव मध्ये सुद्धा आल्याच्या बातम्या मागच्या काळामध्ये आपण वाचायला मिळाल्या त्यामुळे आता हाय हे जे विष आहे हे पुऱ्या देशामध्ये आहे फैलत आहे त्याच्याकरता कडक धोरण व्हावं ही मागणी आम्ही शंभर टक्के विधानसभेच्या सभागृहामध्ये करणार आहोत जमलं तर कॅ कै, कॅबिनेटमध्ये करणार आहोत की राज्य सरकारने असा काहीतरी कडक कायदा करावा की जेणेकरून त्याला तात्काळ सुट्टा येणार नाही त्याच्यावर शिक्षामध्ये काहीतरी वाढ करावी आणि मला तरी असं वाटतं त्याच्याशिवाय यांना चाप बसणार नाही कारण दिवसेंदिवस हे प्रकार वाढतायत आणि ते तरुण पिढीला बर्बाद करणारे आहे येणाऱ्या भारताच्या भवितव्याला खराब करणारे आहे त्याच्याकरता सगळ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष देणार आहे या ठिकाणी बघा मराठ्यांना आरक्षण असेल धनगरांना असेल ओबीसीना असेल सध्या राज्यामध्ये ती एकमेकामध्ये दुही निर्माण झालेली आहे ती होऊ नये अशी अपेक्षा सगळ्यांची आहे सगळ्यांना सन्मान मिळावा सगळ्यांचं रिजेक्शन अबाधित राहावं याच्याकरता सगळ्यांचे प्रयत्न आहे आपण आज बघतोय की आपसामध्ये आपण एका ताटामध्ये जेवणारे सगळे भाऊ वेगळ्या वेगळ्या दिशेने आज फोन करून उभे आहोत आणि मला तरी असं वाटतंय धनगर असू दे ओबीसी असू दे मराठा असू दे याच्याकरता जी मुख्यमंत्री मोदयांनी बैठक लावलेली आहे सर्वपक्षीय त्या बैठकीमध्ये तोडगा काढावा अशीच आमची अपेक्षा आहे काल बोललो मी तुमच्या

उमेदवारीची सूत्र असतील उमेदवार डिक्लेअर करण्याचे सूत्र असतील हे आम्ही मुख्य नेत्यांकडे दिले होते एकनाथ शिंदे जे निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला असेल